मला आमदार करा, एका वर्षात सगळी डुकरं मारून टाकतो. सध्या राज्यात विधानसभा निवडणुकीचा प्रचार जोरात सुरू असताना प्रत्येक उमेदवाराकडून आश्वासनांची खैरात केली जात आहे. महाविकास आघाडी असेल किंवा महायुती असेल, प्रत्येक उमेदवाराकडून मतदारांना अनेक प्रकारचं आश्वासन दिली जात आहे. अशातच बीड येथील भाजप उमेदवार सुरेश धस यांनी मतदारांना अजबच प्रकारचे आश्वासन दिलं आहे. मला आमदार करा, एका वर्षात सगळे डुकरे मारून टाकतो, असे आश्वासन एका जाहीर सभेत बोलताना सुरेश धस यांनी मतदारांना दिलं आहे. बीड जिल्ह्यातील आष्टी मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार सुरेश धस यांनी मतदारांना एक अजब प्रकारचं आश्वासन दिलं आहे. ते एका जाहीर सभेत बोलताना म्हणाले की आपल्या मतदारसंघात डुकरांची संख्या वाढली आहे, त्यामुळे शेतकरी त्रस्त झाले आहेत. या अगोदर मी व पंकजा मुंडे मंत्री असताना त्यांच्या वाढदिवसानिमित्त डुक्कर मारण्यासाठी नवाब हा शूटर आणला होता. आता सध्या डुकरांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली असून त्यामुळे शेतकरी वर्ग त्रस्त आहे. मला आमदार करा, एका वर्षात सगळेच डुकरं मारून टाकतो, असं अजब विधान एका जाहीर सभेत बोलताना सुरेश धस यांनी केलं आहे. सध्या या विधानाची जोरदार चर्चा होत आहे.